मित्रांनो जय हिंद. मित्रांनो, आपल्या पोलीस भरतीची तयारी करणारे किंवा आर्मी भरतीची तयारी करणारे, ॲथलेटिक्सची तयारी करणारे बऱ्याचशा मित्रांनी मला सांगितलं होतं की सर मला सीन पेन होते, मला गुडघेचा त्रास होतो आहे, गुडघे पेन होतात आणि म्हणजेच Knee Pain होते आणि बरेचसे लोक म्हणत होते अँकल पेन होतात. तर त्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहिला असेल. खूप जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला. मी तुम्हाला A to Z त्याच्यामध्ये सगळे सोल्युशन दिलेले आहेत. म्हणजे हा ग्राउंडचा पेन आहे, हा ग्राउंडमध्येच निघेल. याच्यासाठी तुम्हाला जास्त मेडिसिन घेण्याची आवश्यकता नाही किंवा खूप काही करण्याची आवश्यकता नाही, जास्त खर्च करण्याची आवश्यकता नाही. काही काळातच हा सीन पेन जो आहे तो गायब होतो. तर मित्रांनो, या सीन पेनच्या व्हिडिओमध्ये मला एक सोल्युशन द्यायचं होतं, ते राहून गेलं. हे पूर्णतः आयुर्वेदिक सोल्युशन आहे. एक असं सोल्युशन जो काही दिवसात तुमचं सीन पेन मुळात नष्ट करून टाकणार आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे हे आहे रुईच्या झाडाचे पान. हे तुम्हाला सर्वत्र महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये तुम्हाला मिळून जातील. बघा, या पानाची ओळख कशी असते, मी एक पान तुम्हाला तोडून दाखवतो. तर हा आहे तो पान. ओके, रुईचं पान, याला अर्कचं पान देखील म्हणतात. हा मित्रांनो इतकं पॉवरफुल आहे, इतकं पॉवरफुल आहे की ह्याच्यामुळे आहे ना तुमचं जो सीन पेन आहे, जो जॉईंट पेन आहे, जो गुडघे पेन आहे, Knee Pain आहे, तो सगळा गायब होणार आहे. ओके, तर मित्रांनो, हे पान आपल्या शरीराचे दुःख कसे दूर करू शकतात ते पाहू. तर मित्रांनो, तुम्हाला या झाडाचे एकूण 7 ते 8 पानं व्यवस्थितरित्या तोडून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, तोडताना तुम्ही हा जो याचा जो दूध निघतो, जो चीक निघतो, ह्याच्यापासून वाचून राहायचं आहे. हा डोळ्यांसाठी इतका डेंजरस आहे की तुमचे डोळे कायमस्वरूपी जाऊ शकतात. ओके, म्हणून तोडताना हा दूध किंवा हा जो चीक आहे तो आपल्या डोळ्यांना लागता कामा नये, ह्याची आपल्याला काळजी घ्यायची. त्यानंतर हे 7 ते 8 पानं तोडून घरी आणायचं, मस्त चांगल्यापणे धुवून घ्यायचं आणि ह्याला आहे ना दोन प्रकारचे तेल उपलब्ध आहेत, ते तेल तुम्ही लावू शकता. एक तर एरंडीचं तेल घ्या, मेडिकलमध्ये तुम्हाला एरंडीचं तेल मिळेल, किंवा मग तुम्ही राईचं तेल देखील लावू शकता. दोघांपैकी कुठलाही तेल लावायचं आहे तुम्हाला. पानं धुतल्यानंतर दोन्ही साईडला तुम्हाला काय करायचं आहे, तेल लावायचं आहे आणि ह्याला तव्यावर काही काळासाठी हलकं हलकं शेक द्यायचं आहे. ओके, म्हणजे एक साधारणतः एक 4 ते 5 मिनटं तव्यावर थोडंसं गरम करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, हे पान गरम झाल्याच्या नंतर समजा आता हा गुडघा आपला गुडघ्याचा भाग दुखतोय, तर त्याला तुम्हाला काय करायचं आहे, असे 4-5 पानं जे आहेत ते गुडघ्याला असं कवर करून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे मी एकच पान तोडला, तर तुम्ही अशा प्रकारे 4-5 पानं त्या गुडघ्याला कवर करायचं आहे. आणि ह्याला तुम्हाला काय करायचं आहे, मेडिकलमध्ये ते व्हाईट कलरची पट्टी मिळते बघा, कुठे आपल्याला जखम बिकम झाली का आपण ते दवाखान्यात बांधतो, तर ती तुम्ही घेऊ शकता, ती बेस्ट राहील. तर तुम्ही काय करायचं, या गुडघ्याला दुखते तिथे किंवा समजा सीन पेन दुखत असेल त्या अशा भागाला असं तुम्ही ठेवू शकताय आणि काय करायचं, अशा प्रकारे त्याला बांधून घ्यायचं. बांधून घेऊन मित्रांनो 3 ते 4 तास तुम्ही त्याला बांधून ठेवून द्या. हे कार्य तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी करू शकताय. झोपण्याआधी तुम्हाला काय करायचं, बांधूनच झोपून जायचं आहे, जेणेकरून ते 4-5 तासात तुमचं सगळं कवर होऊन जाईल. आणि तर मित्रांनो, तुम्ही 10-15 दिवस ही थेरपी केल्याच्या नंतर तुमचा जो गुडघे पेन आहे, जे सीन पेन आहेत, जे काप्स पेन आहेत किंवा अँकल्स पेन असतात विविध, किंवा बऱ्याचदा बघा हा आपला घोटा जो आहे पायाचा, हा घोटा पण दुखतो, तर ह्या घोट्याला पण तुम्ही अशा प्रकारे जर बांधून ठेवलात आणि झोपलात तर येणाऱ्या 10 ते 15 दिवसात तुमचा हा सगळा पेन आयुर्वेदिकरित्या गायब होणार आहे. ओके, तर ही थेरपी सगळ्यांनी करून पाहायची आहे. तुम्हाला 100% फायदा दिसेल. तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगणार की सर तुमची ही थेरपी वापरली आणि मला सीन पेन आणि जे काही आपले बॉडी पेन आहेत त्याच्यापासून रिलीफ मिळाले. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा आणि अशा प्रकारच्या व्हिडिओंसाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि काहीही शंका असेल तर मला कमेंट करायचं आहे. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.